नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण stock market, investments, funds, gold, property असे बरेच शब्द ऐकत राहतो आणि वापरतही राहतो डे टू डे लाईफमध्ये. तर आयुष्याचं स्टॉक मार्केट या विषयावर मला तुमच्याशी थोडक्यात बोलायचं आहे. आणि आपल्या आयुष्याचं जे स्टॉक मार्केट आहे याच्यामध्ये माझा जो अनुभव आहे, मला जे माझ्या वाचनातून, आयुष्याच्या अनुभवातून जे जाणवलं आहे की या स्टॉक मार्केटमध्ये कुठले महत्त्वाचे स्टॉक्स आहेत, फंड्स आहेत, म्युच्युअल फंड म्हणा किंवा काय जे काय इंडेक्स फंड म्हणा किंवा स्टॉक्स म्हणा, की ज्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी इन्व्हेस्टमेंट नक्की केली पाहिजे. आणि ही इन्व्हेस्टमेंट अगदी सुरुवातीपासून केली पाहिजे, लहान वयापासून. आणि जर आपलं काही मिस झालेलं असेल, आपण सुरू करू शकलो नसू, तर any age is not bar, it's never too late. आपण या 7 स्टॉक्समध्ये रेग्युलर इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. नियमित हळूहळू हळूहळू आपण जेव्हा लहान वयापासून ही सवय लावतो मुलांना किंवा टीनेजमध्ये किंवा यंग असताना किंवा ॲडल्ट्स असताना, इवन उतार वयातसुद्धा या गोष्टी, या 7 स्टॉक्समध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट केली तर हे आपल्याला कधीही नुकसान करणार नाहीत, कधीही धोका देणार नाहीत. असे हे 7 स्टॉक्स आहेत, शेअर्स आहेत, फंड्स आहेत, कायम फायदाच देतील आणि आपल्याला सुख मिळेल, समाधान मिळेल, आनंद मिळेल आणि आपण आयुष्याच्या शेअर मार्केटमध्ये श्रीमंत होऊ. तर हे कोणते 7 स्टॉक्स आहेत लक्षात घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, मी नेहमी माझ्या व्हिडिओजमध्ये हे सांगत असतो की आपल्या सगळ्यात महत्त्वाचं हे आपलं मन आहे. आणि जर हे मन आपलं ठिकाणावर नसेल, कंट्रोलमध्ये नसेल, स्वस्थ नसेल, तर बाकीच्या स्टॉक्समध्ये आपण कितीही श्रीमंत असलो, कितीही प्रॉपर्टी असली तरीसुद्धा आपल्याला आनंद मिळू शकत नाही, आपण समाधानी होऊ शकत नाही. आणि असे असंख्य उदाहरण आहेत की जे खूप श्रीमंत आहेत परंतु त्यांना सुख नाही. आपल्या देशातही आहेत आणि बाहेरही आहेत, जगभर आहेत आणि इतिहास सगळ्या अशा लोकांनी भरलेला आहे. ते अगदी सत्तेच्या सर्वोच्च स्थानी जरी गेले आणि श्रीमंतीच्या सर्वोच्च स्थानी गेले तरी जर मन नियंत्रणात नसेल तर they cannot enjoy, they cannot be happy. म्हणून मन नियंत्रणात ठेवणे, मन स्वस्थ ठेवणे याच्यासाठी meditation is the only way, लक्षात घ्या. कारण अस्वस्थ मन म्हणजे मनामध्ये नकारात्मकता आहे आणि नकारात्मकता केव्हा निघेल, जेव्हा आपण ती मेडिटेशन करू तेव्हा. मग इतर अँटीडिप्रेसंट घ्या आणि गोळ्या घ्या आणि औषधं घ्या, दारू प्या किंवा या गुरुबाबांचे प्रवचनं ऐका, गाणे ऐका, सिनेमा बघा, हे सुपरफिशियल मार्ग आहेत. The only way to take our negativities out is by deep meditation. आणि म्हणून मी विपश्यना करा म्हणून नेहमी सांगत असतो, कारण हा अधार्मिक मार्ग आहे, कोणत्याही संप्रदायाचा, धर्माचा याच्याशी संबंध नाही, हा सगळ्यांसाठी आहे, युनिव्हर्सल आहे.
म्हणून मेडिटेशन हे महत्त्वाचं आहे मनासाठी. कुठल्याही ॲडिक्शन्सच्या नादी लागू नका, कुठल्याही चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या नादी लागू नका, म्हणजे मन हेल्दी राहील आणि आपण आनंदी राहू. मग बाकीच्या उरलेल्या 6 स्टॉक्समध्ये आणि फायनान्शियली जे स्टॉक आहेत त्याच्यात काही नाही मिळालं आपल्याला तरी देखील चालेल, पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरा जो स्टॉक ज्याच्यात लहान वयापासून आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि जर चुकलं असेल, केलेली नसेल तर तुम्ही अगदी 70चे असाल तरी इन्व्हेस्टमेंट तुम्ही सुरू करू शकता, तो म्हणजे तुमचं बॉडी, शरीर, फिजिकल हेल्थ. आणि याची सवय फार लहान वयात लावली पाहिजे मित्रांनो. म्हणजे डेली किंवा रेग्युलरली फिजिकल एक्झर्शन करणे, फिजिकल कामं करणे, जिने चढून जाणे, आपली कामं आपण करणे, जास्त बैठे काम न करणे, जास्त आळसात वेळ न घालवणे, स्पोर्ट्स खेळणे, स्विमिंग करणे, आउटडोअर ॲक्टिव्हिटी, ट्रेकिंग, हायकिंग, जे काय तुम्ही जे काय करत असाल याच्यामध्ये तुम्ही योग करा, प्राणायाम करा, तर कुठल्याही प्रकारचं physical exercise is very important. आणि स्लोली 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 फिजिकल याचे बेनिफिट्स आपल्याला आयुष्यभर ते वाढत जातात. आणि विशेषतः जेव्हा उतार वय सुरू होतं तेव्हा आपण जो व्यायाम केलेला असतो त्याचा आपल्याला फायदा जाणवतो. केलेला नसेल तर सुरू करा, तुम्हाला त्याचा देखील फायदा जाणवेल. त्यामुळे it is never too late to start investing in this stock, physical exercise. तिसरा जो स्टॉक आहे तो म्हणजे आपले फ्रेंड्स, मित्र. हा फार महत्त्वाचा स्टॉक आहे मित्रांनो आणि मी अत्यंत लकी आहे की मी या स्टॉकमध्ये माझ्या लहानपणी मला समजत नव्हतं तेव्हापासून इन्व्हेस्टमेंट सुरू केली होती. त्यामुळे माझा जो सगळ्यात पहिला जो बालमित्र आहे मी त्याच्याही संपर्कात आहे, आज देखील त्याच्या संपर्कात आहे व्हॉट्सअपवरून. त्याला फार कमी वेळा मी भेटतो आता, कारण आमचे मार्ग वेगवेगळे झाले. आणि त्याच्यानंतर जे जुळलेले मित्र आहेत मला हायस्कूलला जुळले, त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेजला असताना जुळले, मेडिकल स्कूलमध्ये जुळले आणि त्याच्यानंतर या प्रोफेशनमध्ये जुळले. या प्रत्येक ठिकाणी मी काही जे मित्र आहेत की जे जिवलग आहेत, म्हणजे ते त्यांचा स्वतःचा फायदा बाजूला ठेवून स्वतःचं नुकसान करून ते माझ्यासाठी वेळ देतील, माझ्यासाठी पुढे येतील, धावून येतील, असे मित्र मी जपलेले आहेत. आणि अशा मित्रांसाठी मी सुद्धा वेळ येईल तेव्हा स्थळ काळ याचा विचार न करता, स्वतःचं नुकसान फायदा याचा विचार न करता मी देखील त्यांना वेळ देऊ शकतो, त्यांच्यासाठी हवं ते आवश्यक गोष्ट करू शकतो. आणि हे जे फिलिंग असतं आपल्याला की असे काही माझ्यासाठी मित्र आहेत की मी ज्यांना हाक मारली, असे काही माझे नातेवाईक आहेत, माझे भाऊ, चुलत भाऊ, बहीण भाऊ जे कोणते असतील, आतेभाऊ, मामे भाऊ, दुसरे नात्यातले असतील, या सगळ्या हे नुसतं फिलिंग असणं तुम्हाला एक मेंटल सपोर्ट मिळतो. आणि ॲक्च्युअल जेव्हा गरज पडते तेव्हा ॲक्च्युअल सपोर्ट देखील या लोकांचा तुम्हाला मिळत असतो अडीअडचणीला. त्यामुळे हा जो स्टॉक आहे हा स्लोली बिल्ड होतो मित्रांनो, लक्षात घ्या. अचानक तुम्ही वयाच्या 40त म्हणाल की मी आतापर्यंत काहीच मित्र केले नाही, आता मी माझ्या सगळ्या जे हायस्कूलचे मुलं होते, कॉलेजचे मुलं होते, मुली होत्या त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि मग त्यांच्याशी मैत्री करतो, तर ते जरा अवघड आहे.
तुम्ही जर त्यावेळेला त्यांना वेळ दिलेला असेल किंवा आत्ता तुमच्या कामाच्या ठिकाणी, शिक्षणाच्या ठिकाणी तुम्ही त्यांना वेळ देता, त्यांच्याशी नीट वागता, त्यांच्यासाठी दोन गोष्टी करता, ही जी इन्व्हेस्टमेंट आहे, friendship is like SIP. प्रत्येक मित्र हा तुमचा एक महत्त्वाचा स्टॉक आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये रेग्युलर SIP केली पाहिजे. त्यांच्याशी संपर्कात राहणे, त्यांना अडीअडचणीला विचारणे, त्यांना काही लागलं तर त्यांना मदत करणे, हा प्रत्येक मित्र एक खूप मोठा स्टॉक आहे, शेअर आहे की जो नेहमी वाढतच जातो, लक्षात घ्या. आणि तो वाढत नसेल, तुमच्या मैत्रीचे ऋणानुबंधातून तुम्हाला फायदे होत नसतील, नुसतं नुकसानच आहे, तर मग तुम्ही फेरविचार करा. परंतु इन जनरल प्युअर जी फ्रेंडशिप असते, चांगली मैत्री जी असते, ही एका कायम वाढत जाणाऱ्या शेअरसारखी, फंडसारखी असते. त्यामुळे मित्रांना किंमत द्या, मित्र वाढवा आणि मैत्री टिकवून ठेवा. आणि सायंटिफिकली प्रूव्हन आहे, माझा एकट्याचाच अनुभव नाही. पुढचा जो स्टॉक आहे, शेअर फंड आहे, तो म्हणजे गुड हॅबिट्स. तर चांगल्या सवयी लावून घेणं. आता याला आध्यात्मिक भाषेमध्ये शील सदाचार, शील सदाचार असं सोपं म्हणतो, परंतु कॉर्पोरेट लँग्वेजमध्ये याला तुम्ही अजून थोडंसं वाढवू शकता आणि त्याच्यामध्ये time management, be honest and open, be transparent, be authentic, have good communication आणि जे आहे ते ॲक्सेप्ट करा, सत्य आहे ते ॲक्सेप्ट करा, सत्यासोबत राहा. आणि शील सदाचार म्हणजे व्याभिचार, व्यसनं, खोटं बोलणं, चोऱ्या, भ्रष्टाचार करणं आणि नशापता करणं, या सगळ्या गोष्टींपासून लांब राहणं, चांगल्या हॅबिट्स लावून घ्यायच्या, आपली कामं वेळेवर करणे, पंक्च्युअल राहणे, टाईम मॅनेजमेंट करणे आणि वेळ वाया न घालवणे, या चांगल्या सवयी. आणि अजून काही तुमच्या फील्डमधल्या ज्या चांगल्या सवयी आहेत त्या लावून घेणं महत्त्वाचं आहे. जसं सकाळी उठणं, रात्री उशिरापर्यंत न जागत बसणं, स्क्रीनवर टाईमपास न करणं, सोशल मीडियावर फालतू टाईमपास न करणं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा जो पाचवा स्टॉक आहे तो म्हणजे हेल्दी इटिंग. आणि याचं देखील आपण इन्व्हेस्टमेंट जे SIP आहे ते लहान वयातच केलं पाहिजे. लहान मुलांना खायला देताना उगाच त्याच्या दुधात साखर टाकून द्यायची, त्याने प्यावं म्हणून, उगाच त्यांना गोड काहीतरी त्याची सवय लावायची, काहीतरी अनहेल्दीची सवय लावायची, कुठे काही वस्तू भेटवस्तू घेऊन जात असताना काहीतरी अनहेल्दी घेऊन जाणं, त्याच्याऐवजी आपण हेल्दी पण त्यांना गिफ्ट देऊ शकतो. तर ह्या सगळा विचार आपण केला पाहिजे. स्नॅक्स आपण खातो ते हेल्दी असले पाहिजे, डब्यामध्ये टिफिनमध्ये मुलांना देतो ते हेल्दी असलं पाहिजे, घरात आपण जो ब्रेकफास्ट खातो तो हेल्दी असला पाहिजे, लंच डिनरला हेल्दी असलं पाहिजे. आणि हे SIP सारखं आहे. आपण जेवढं हेल्दी खात खात जाऊ तेवढं आपल्याला आयुष्य वाढेल, रोगराई कमी होईल, डायबिटीस होणार नाही, हार्ट डिसीज होणार नाही आणि प्रीमॅच्युअर डेथ होणार नाही, फिटनेस राहील, यंग एज जास्त काळासाठी राहील. म्हणून healthy eating habit is SIP महत्त्वाचा स्टॉक आहे आयुष्यातला, हे लक्षात ठेवा.
पुढचा जो महत्त्वाचा स्टॉक आहे तो म्हणजे कंटिन्युअस लर्निंग. हा सहावा स्टॉक आता आपला. कंटिन्युअस लर्निंग म्हणजे साधं उदाहरण, आता मी फार महान आहे असं मी म्हणत नाही, पण मी आत्ताच काही महिन्यापूर्वी माझं MBA पूर्ण केलं नॉर्थ वेल्स मॅनेजमेंट स्कूलमधून आणि त्याच्यातून मला भरपूर कन्सेप्ट्स कळले. आता MBAने काय माझ्या काही नोकरीत खूप फरक पडणार आहे, मला काय कुठे बॉस व्हायचं आहे असं काही नाही, मला अजिबात कुठला बॉस व्हायचं नाही, मी क्लिनिकलच काम करणार आहे इथे फक्त. पण त्याच्याने माझे जे मॅनेजमेंटचे, लिडरशिपचे जे कन्सेप्ट्स आहेत, फायनान्स, ह्युमन रिसोर्सेस, ह्या वेगवेगळ्या गोष्टी जागतिक पातळीवर कुठले कुठले रिसर्च झालेले आहेत या क्षेत्रामध्ये आणि त्या रिसर्चचा काय अनुमान आहे हे मला कळलं. आणि कंटिन्युअस बुक रिडिंग, माझं रेग्युलर मी बुक रिडिंग सुरू ठेवतो. मग ते social, political, financial, motivational, historical, spiritual असे वेगवेगळ्या विषयांवरचे पुस्तकं कंटिन्युअस रेग्युलर मला वाचायला आवडतात. ही इतकी महत्त्वाची हॅबिट आहे, ही सगळी माहिती असणं. म्हणजे ट्रम्प आणि आता युक्रेन आणि अमेरिकेमध्ये काय चाललेलं आहे हे माहीत असणं की आणि त्याचा इकॉनॉमीवर काय परिणाम होणार आहे, त्याचा भारतावर काय परिणाम होणार आहे, त्याच्याने जगात काय होणार आहे, पॉलिटिक्सवर काय होणार आहे, एक अवेअरनेस आपल्याला असलं पाहिजे. भारतात काय चाललेलं आहे, याचा येणाऱ्या पिढ्यांवर काय परिणाम होणार आहे, हे कंटिन्युअस आपल्याला माहीत, ह्या गोष्टी आपल्याला चालू घडामोडींमधून कळतात, वाचनातून कळतात आणि याचा आपल्याला एक सेन्स येतो. आणि हे कंटिन्युअस लर्निंग, मग ते तुम्ही हे नॉलेज, ह्या पद्धतीचं नॉलेज असो किंवा तुमच्या फील्डमधलं अकॅडमिक नॉलेज असो, त्यात कुठले रिसर्च चाललेले आहेत, काय पब्लिश होतं आहे, काय नवीन माहिती आलेली आहे, कोणते नवीन स्किल आहेत, तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल किंवा अजून काय असाल तर नवीन स्किल कुठले आलेले आहेत ते शिकणे. तुम्ही काहीच करत नसाल तर एखादं म्युझिक वाजवणं, एखादी कला शिकणं, कुठला तरी खेळ शिकणं, या पद्धतीच्या गोष्टी लहान वयापासून छोटं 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 आपण जर लर्निंग हॅबिट्स डेव्हलप करत राहिलो तर it is like SIP. तुमच्या एक कालावधी गेल्यानंतर तुमचा ब्रेन सक्रिय राहतो. नवीन लर्निंग करत राहिलं तर अल्झायमर होत नाही, लवकर होत नाही. जर होणार असेल तुम्हाला डिमेन्शिया वगैरे जे आजार आहेत ते विसरभोळेपणा हा डिले होतो, ब्रेन ॲक्टिव्ह राहतो, याचे खूप फायदे होतात. कंटिन्युअस लर्निंगचे प्रोफेशनमध्ये फायदे होतात. तुमची एक इमेज तयार होते की अरे this is a well aware person, knowledgeable person. म्हणून लर्न करत राहिले तर मी लर्न करत असतो, डॉक्टर असलो तरी मला पॉलिटिक्सबद्दल माहिती बोलता येतं, सामाजिक विषयांवर बोलता येतं, मला हिस्ट्रीमध्ये जाता येतं, तर हा मला त्याचा फायदा होतो. तसा प्रत्येकाला होईल. काही लोक जास्त माझ्यापेक्षा जास्त लर्न करतात, जास्त ऑथेंटिक लर्न करतात, त्यांना त्याचा जास्त फायदा होईल. तुम्ही जेवढं लर्न कराल, जेवढं लर्न करत राहाल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणून continuous learning, continuous professional development, CPD हा एक शब्द आहे. तर प्रोफेशनमध्येच फक्त लर्न करायची गरज नाही, आपल्याला इतर एरियामध्ये सुद्धा लर्न करत राहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि सातवा स्टॉक, महत्त्वाचा स्टॉक म्हणजे डेव्हलप रॅशनलिझम, क्रिटिकल थिंकिंग, विवेकवाद हा सुद्धा एक SIP आहे. आणि या विवेकवादाची सुरुवात ही लहान मुलं जसं जन्मतात तेव्हापासून सुरू होते. तेव्हापासून त्या मुलांना आपण काय सांगतो, जे सांगतोय ते सायंटिफिक आहे का, लॉजिकल आहे का, रॅशनल आहे का, का त्यांना काहीतरी बागुलबुवा आणि भूत आणि दैववादी आपण बनवतो आहोत, काहीतरी चुकीचं सांगतो आहोत, त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी असं पेरतो आहोत की ज्याच्याने त्याची थिंकिंग करायची कॅपॅसिटी पुढे नष्ट होईल आणि ते विचारच करणार नाहीत. म्हणून महत्त्वाचा एक सुविचार आहे, त्या विद्वानाचं नाव मला आठवत नाही, पण त्यांनी म्हटलं आहे की don't tell your child what to think, tell them to think, start thinking. म्हणजे विचार करायला सुरुवात करायला लावा त्यांना, काय विचार करायचा ते आयतं देऊ नका, त्यांना रॅशनल बनवा लहान वयापासूनच. म्हणून लहान घरात मूल जन्मतं, ते लहानाचं मोठं होतं तेव्हापासून हे विवेकवादाचे, रॅशनलिझमचे बीजं त्यांच्या मनात गेले पाहिजेत. बघा, गेल्या 100 वर्षात भारतामध्ये काम करून कुठल्याही सायंटिस्टला किंवा लिटरेचरमधल्या कुठल्याही व्यक्तीला कोणालाही नोबेल प्राईज मिळालेलं नाही. भारताच्या बाहेर जाऊन तिथे काम करून भारतीयांनी नोबेल प्राईज मिळवले आहेत. परंतु CV Raman यांच्यानंतर ज्यांना 100 वर्षापूर्वी फिजिक्सचं नोबेल ब्रिटिश काळात मिळालं होतं 1925च्या आसपास, आजही नोबेल प्राईज भारताला रिसर्चमध्ये किंवा कुठल्याही फील्डमध्ये मिळालेलं नाही. याचं कारण बहुतांशी असं आहे, म्हणजे सर्वाधिक लोकांचा देश असून देखील आपल्याकडे हे जे क्रिटिकल थिंकिंगचं जे प्रोसेस जी पूर्वी होती, आपल्याकडे जगातले पहिले विद्यापीठ होतं तक्षशिला, नालंदा, हे सगळे विद्यापीठ जगातल्या पहिल्या विद्यापीठ होते आपले. असं असून देखील आपण ही क्रिटिकल थिंकिंग, रॅशनॅलिझमचा जो कन्सेप्ट आहे, हे जे स्किल आहे, हरवलं आणि आपण अंधश्रद्धाळू झालो. आणि त्यामुळे आपली ही जी पूर्वीची जी वैभव होतं, आपण ज्या विश्वगुरू होतो, ते आपण आता अंधश्रद्धाळू झालो. अंधभक्तांच्या फौज तयार करणे, व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर जे येतं तेच खरं आहे, तेच सत्य आहे. गुरु सांगतो, बाबा सांगतो, तो म्हणतो महादेवाच्या पिंडीला बेल व्हा आणि पाणी टाका आणि तुम्ही अभ्यास केला नसेल तरी पास व्हाल. अशा प्रकारचे आपले मेंदू हायजॅक केले जात आहेत. याच्यापासून सावध राहणं, मग हे कुठल्याही पंथामध्ये असो, तुम्ही एकाच विशिष्ट पंथाचे असायची गरज नाही. हे विवेकवाद ही काही कोणाची जहागिरी नाही किंवा याच्यासाठी कुठल्या पंथाचं धर्माचं बंधन नाही. विवेकवाद हा ग्लोबल आहे, युनिव्हर्सल आहे. जे रॅशनल थिंकिंग करणारे लोक आहेत त्यांचं आयुष्य हे पुढे लाईटेड असतं, अंधकारमय नसतं, लक्षात घ्या. म्हणून रॅशनल थिंकिंग फार महत्त्वाचं आहे आणि हे लहान मुलांपासून शिकवलं गेलं पाहिजे, शाळेंमध्ये दिलं गेलं पाहिजे, तरुण वयामध्ये दिलं गेलं पाहिजे. हे आपल्या राजकारण्यांनी सुद्धा रॅशनल थिंकिंग, सायंटिफिक टेम्पर हा त्यांच्यामधून सुद्धा हा आला पाहिजे. आणि अंधश्रद्धा, दैववाद ह्या ज्या गोष्टी आहेत याला आपण बाजूला सारलं पाहिजे. या 7 स्टॉक्स आहेत आयुष्याचे, लक्षात घ्या. मन, फिजिकल फिटनेस, बॉडी, तिसरं म्हणजे तुमचे फ्रेंड्स, रिलेटिव्ज, नातेवाईक जे महत्त्वाचे आहेत ते, गुड हॅबिट्स, क्रिटिकल थिंकिंग, रॅशनल थिंकिंग, विवेकवाद, हेल्दी इटिंग, डाएट जे आहे ते आणि कंटिन्युअस लर्निंग, असे 7 हे आयुष्याचे स्टॉक्स आहेत. याच्यामध्ये SIP करायला लवकरात लवकर सुरुवात करा, रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करा. हे स्टॉक्स तुम्हाला कधीही धोका देणार नाहीत. हे कायम फायद्याचेच ठरतील असे स्टॉक्स आहेत. I hope this makes sense. इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पसरायला मदत होईल. जय हिंद, take care, bye bye.